गावाकडील वाट या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर गावाकडे अनेक पद्धतीने मासे पकडले जातात, म्हणजे ज्या पारंपरिक पद्धती आहेत पारंपरिक त्या पद्धतीचा वापर केला जातो. खरं अनेक पद्धती आहेत, तुम्ही बघितलं पण असेल की होड्यांना झऱ्यांना गावाकडे कसे लोक मासे पकडतात. विशेषतः थंडीच्या महिन्यामध्ये, म्हणजे ज्यावेळेस नोव्हेंबर डिसेंबरचा कालावधी असतो त्यावेळेस पावसाळा संपलेला असतो ना, अशा होड्यांना पाणी असतं. तर मी तुम्हाला आज असंच या ठिकाणी एक कुंड बघा, खोल आहे, वरून पाणी वाहत आहे. त्या कुंडामध्ये आपण पारंपरिक पद्धतीने मासेमारी करून दाखवणार आहे. आता ती कशी करून दाखवणार आहे, त्याच्यासाठी काय वापरणार आहे, तर त्याच्यासाठी आपण ज्या प्लेटा आहेत, ताटा आणि एक शिक्का आहे, त्या शिक्क्यामध्ये आपण ते ठेवणार आहे, तुम्हाला दाखवतो. आणि त्याच्यामध्ये काय काय टाकणार बघा, इकडे फुलं जवळून दाखवलं आपण. हे झाड एक वेली दिसत असेल तुम्हाला, वेगवेगळ्या प्रकारची त्याला फुलं आहेत, हे जवळून दाखव, सगळं झूम करून दाखवलं का? हा, हे बघा. तर आता ही फुलं आहेत, गुलाबी फुलं दिसतात बघा आपल्याला, पिंक थोडीशी. तर त्याच्यामध्ये अजून हे दिसतंय का तुम्हाला? हे बघा, हे नंतर तुम्हाला सांगतो, याचा सुद्धा वापर करणार आहे आपण. तुम्हाला आधी मी शिक्का दाखवतो इकडे. हे बघा, एक दोरी घेतलेली, दोरीला असे शिक्का कसा जुने लोक अडकवून ठेवायचे दूध दह्यासाठी असं वरती, म्हणजे मांजर असेल किंवा इतरांपासून संरक्षण होण्यासाठी असाच हा शिक्का बनवलेला आहे. आणि त्याला इकडे दाखवले ताट, हे बघा, हे ताट आहे जेवणाची आपण प्लेट असते की नाही ती आहे, त्याला वरून फडकं बांधलेलं आहे आणि इथं एक छिद्र आहे, हे छिद्र दिसत असेल आपल्याला. याच्यामध्ये मी काय करणार आहे म्हणजे त्या मध्ये आपण गव्हाचं कणिक असतं की नाही ते भिजून आणलेले ते टाकणार आहे. आणि आता तुम्हाला इथे जे फुलं दिसतात ना ते तुम्हाला करून दाखवतो मी, दोन मिनिटं जवळ दाखवतो.
अजून इकडनं हे बघा, हे दाखवलं, हे वापरणार आहेत ते. काय करायचं इकडे बघा, याला विशिष्ट प्रकारचं सुगंध असतो या फुलाला. ते काय करायचं, हे छिद्र जे आहे ना इकडे दाखव, या छिद्राला हे असं चोळायचं सगळ्या बाजूने, असं व्यवस्थित आपण करणार आहे ते असं करायचंय सगळं. ते आपल्याला ते दाखवणार आहे तिकडे.
आता आपण दोरीच्या साह्याने जे शिक्के तयार केलेले आहेत ते आता आपल्याला या खोल पाण्यामध्ये एक एक करून सोडायचे आहेत. एकूण आपण दोन शिक्के तयार केलेले आहेत. त्या शिक्क्यांना आपण जे फुलं जे आहेत ते चोळलेले आहेत, त्यांना विशिष्ट सुगंध असतो, त्याच्यामुळे मासे जवळ येतात. आणि त्या प्लेटांमध्ये आतमध्ये आपण गव्हाचं कणीस आत टाकलेले ते खाण्यासाठी सुद्धा मासे येतात. चला आपण ह्या खोल पाण्यामध्ये शिक्क्याच्या साहाय्याने ही दोरी खाली सोडूयात. हे बघा, दोरी आपण खाली सोडतो हा शिक्का, आणि तो सोडत असताना तो तळाला व्यवस्थितपणे सपाट बसला पाहिजे, म्हणजे तिरकस होता कामा नये. म्हणजे सपाट राहिल्यानंतर त्याच्यावरती मासे येतात आणि मासे त्या छिद्रातून आतमध्ये जात असतात. हा एक शिक्का आहे आणि अजून एक आहे, असे दोन आहेत. हे आपण दोन्ही खाली सोडणार आहे. थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर हे एक ट्रॅपच आहे मासे पकडण्यासाठी. एक जो शिक्का आहे तो आपण सोडलेला आहे. आता दुसरा जो आहे ना तो आपण सोडूयात दुसरा. असे एकूण दोन आहेत आणि सोडल्यानंतर बराच वेळ आपण त्यांना ठेवणार आहे. हा दुसरा शिक्का, कारण खोल पाण्यामध्ये आत आपल्याला उतरायला येत नाही म्हणून या शिक्क्याच्या साहाय्याने त्या प्लेटा खाली सोडल्या जातात. हा दुसरा शिक्का सुद्धा सोडलेला आहे. आता आपण थांबूयात, वाट बघूयात.
आपला बराचसा अर्धा तास झालेला आहे. अर्ध्या तासामध्ये हे बघा, इकडं पण हा ओढा असाच खाली गेलेला आहे. इकडं सुद्धा खाली कुंड आहेत, पण इकडं खाली आपण जाणार नाही, थोडंसं अवघड आहे. आता आपण तिकडं ज्या माशांसाठी जो ट्रॅप लावलेला होता, म्हणजे सिक्का आपण टाकलेले, तिकडं आपण जातोय आता. इकडं वरती ये इकडं. अर्धा तास झालेली एक तिकडं टाकलेली बघा आणि एक इथं. ह्या दोरीच्या साह्याने आपण त्या प्लेटा खाली अं, सोडलेले आहेत. ते आता एक एक करून आपण काढणार आहे. ते काढतो मी. मी घेऊ का काढू? जवळ जवळ दाखवतो. ही एक येऊ दे पुढे. थांब, थांबून ये पुढे. आता याच्यामध्ये जे आहेत ना आपण बघूया. आता आपण त्याच्यामध्ये किती मासे अडकले ते बघायचे आपल्याला. हा, एवढे मासे मिळालेले आहेत बघा एका प्लेटमध्ये आपल्याला. हा, ह्या पानामध्ये आपण ते आता हा, हे बघा, दाखव बघा. दिसले का? हा, अजून एक शिक्का इकडं. आता हा दुसरा शिक्का आपण सोडून दाखवतो याच्यामध्ये किती गेलेले. दिसले? हा, एवढे मासे. हा, तर आपल्याला ह्या दोरीच्या साह्याने सिक्का खाली सोडलेला होता या पाण्यामध्ये आणि आपल्याला एवढे फ्रेश मासे मिळालेले आहेत. तर असेच गावाकडे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे जे मासे आहेत ते पकडण्याच्या पद्धती आहेत. तर हे अगदी छोटे मासे आहेत, चवीला खूप छान असतात.